उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो, तर आज मी बनवणार होती मस्त इथे तांदळाच्या चकल्या आणि खूप छान होतात, क्रिस्पी होतात एकदम. आणि जेवणामध्ये ना आपण 2-3 जरी तळल्या ना, खरंच जेवणाची म्हणजे उन्हाळ्यामध्ये जे आपल्याला जेवण वगैरे जात नाही, त्यासाठी तर खरंच काहीतरी असं साईडला पाहिजेच असतं क्रिस्पी क्रंची. तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. तर मी 1 किलो असं जाडवाला जो तांदूळ राहतो तो घेतलेला आहे आणि त्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं. त्याच्यामध्ये भरपूर अशी धूळ वगैरे राहते बघा इथे. तर सगळे स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची किंवा कपड्यावरती आपल्याला नंतर अंथरून चांगले सुकून घ्यायचे फॅनच्या खाली. तर बघा इथे स्वच्छ धुवून घेतलेले मी. तर पाणी निथळून गेल्याच्या नंतर आपल्याला एखाद्या सुती कपड्यावरती याला टाकून द्यायचं आहे फॅनच्या खाली. उन्हामध्ये वाळवायची काही गरज नाही, फक्त फॅनच्या खाली त्याचं पाणी पूर्णपणे ड्राय झालं पाहिजे ते. त्याच्यानंतर आपल्याला याला मिक्सरमधून काढायचं आहे. बघा इथे पातळ असं मी वाळू घातलेलं आहे फॅनच्या खालीच आणि 2-3 तासानंतर पूर्ण हे ड्राय झालेलं बघा अशा प्रकारे पाणी सुकलंय पूर्ण. तर आपल्याला याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आता. तर मोठा पॉट घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये थोडं थोडं करून मी बारीक असं करून घेणार आहे. खूप जास्त बारीकने पीठ करायचं आपल्याला, एकदम थोडीशी भरडच ठेवायची, खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही अशा प्रकारे. तर सगळं मिक्सरमधून मी काढून घेते बघा इथे आता. मिक्सरमधून काढल्यानंतर आपल्याला काय करायचं, असंच आपल्याला रात्रभर ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. एक पातेलं भरलेलं आहे, समजा थोडंसं कमी आहे पातेल्याला, तर याच पातेल्याने मी 3 पातेले पाणी तापायला ठेवणार आहे मोठ्या गंजामध्ये. तर 3 पातेले मी पाणी उकळून घेणार आहे इथे बघा. तर छान खळखळून उकळी येऊ द्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला एक पातेलं मोजूनच त्याच्यातलं काढून घ्यायचं. लागलं तर आपल्याला एक्स्ट्रा याच्या टाकण्यासाठी म्हणून आपल्याला साईडला काढून ठेवायचं, लागलं तरच टाकायचं. तर मी मिरचीची पेस्ट करून घेतलेली इथे, हिरव्या मिरचीची पेस्ट. जर आपल्याला लाल मिरची आवडत असेल तर त्याची पेस्ट करून घेऊ शकतो आपण. आणि सोबतच मी मीठसुद्धा टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर आपल्याला थोडं थोडं करून इथे बघा पाण्याला उकळी येऊन दिली परत आणि थोडं थोडं करून अशा प्रकारे एखाद्या रवीच्या साहाय्याने किंवा विसल जर असेल तर त्याच्या मदतीने अशा प्रकारे आपल्याला सगळं पीठ जे आहे ना याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर बघा अशा प्रकारे कुठेही गुठळ्या वगैरे होत नाही, फक्त वाटीनं थोडं थोडं पीठ टाकत राहायचं. तर थोडंसं पाणी परत लागलं होतं, बघा घट्ट झालं होतं म्हणून पाणी परत टाकलं मी थोडंफार आणि छान आपल्याला भातासारखं शिजवून घ्यायचंय. 10 ते 15 मिनिटं लागतात, खूप जास्त काही वेळ लागत नाही. बघा थोडंसं पाणी वाचलेलं आहे तरीसुद्धा एक गंज ठेवला होता. तर अशा प्रकारे साच्याने आपल्याला टाकून घ्यायचंय, चकलीच्या साच्याने आपल्याला गोल गोल टाकून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी बघा छान कडकडीत 2 दिवस मी वाळू दिलेला आहे आणि मस्त आपल्या चकल्या तयार झाल्या आहेत. मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. पॉलिथिनवरती टाकल्या होत्या मी. कडकडीत तेल झालेलं आहे, मस्त टम्म फुगून येत आहे आपल्या चकल्या. नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.